चला झालंय होळीचं पण सगळं दहन. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा कोण आहे? बांबू. नीट जोरात सांग. शमू. सो सगळ्यांचं तुम्हाला सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हां हां, आपली गाडी दिसते ना इथून. आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या गल्लीत तरी होळीचं काही आम्हाला दिसत नाही आहे, मात्र जिथे मानाची होळी असते ती होळी ती होळी आम्ही बघायला चाललो आहे. सो चला आता तुम्ही. आणि आज तुमच्याकडे काय काय, अगो बाई बाय कर तू शूज घातले का? सो शंभूराजे आमचे तयार झालेले, मी तयार आहे, आजी दिवा लावते आणि मग जाऊया आपण सगळेजण. चालेल? सो म्हटलं नाही. तर आधी ना हे जे ओपन स्पेस दिसतोय आमच्या इथे, या इथे होळीचं करत होते, मात्र आता हे सगळं पॅक करून घेतले आणि ज्या ठिकाणी होत होते तिथे झाड वगैरे असल्याने यावर्षी तिथे काही करता येत नाही आहे. काय लावलं आजीने? दिवा. आरती. हो, आता आरती नाही करायची. आरती केव्हा करायची? गजानन महाराज की जय. चला आरसी बापनाजवळ आम्ही गाडी लावलेली आहे, पार्क करायला जागा छान असते त्यामुळे गाडी पार्क केली. नारळ आणले का? नारळ होळी टाकायसाठी आम्ही कोरडे नारळ आठवणीने घेतले. आणि हे बघा या ठिकाणी ना होळीची तयारी करणं चाललेलं आहे. मानाची जी होळी म्हणताय जळगावातली, म्हणजे भवानी मंदिराजवळची, चिमुकले राम मंदिराजवळची, ती अजूनपर्यंत मी पाहिली नव्हती, म्हणजे माझ्या लग्नानंतर. सो यावर्षी आमच्या गल्लीत तर काही नव्हती, मग आम्ही असा विचार केला चला बघून घेऊया मानाची होळी. शंभूचे बाप्पा आले नाही वाटतं अजून? आले आले आले. सो गाईस चला भवानी मंदिराजवळ आलोय, सगळे पूजेला बसलेले आहेत.
पूर्वे पेटून
भरपूर वेळ पेटेल. आणि एरंडीचं झाड नाही का ग? ना ते एरंडीचं झाड लावतात ना सगळीकडे शक्यतो.
काहीतरी फोडताय ग, काय फोड नारळ फोडताय नारळ.
नारळ नारळ फोडताय बेटा, सगळेजण आपल्या जवळ असलेले,
आवाज आला फक्त, दिसत नाही, दिसत नाही बघ, हे नारळ फोडतील आता.
कलश जवळ ठेवलेलं.
हा हे बघ आता फोड. हा फोडलं.
वा, देवीला गाठीचा हार चालू झालेली आहे. सगळेजण जे पूजेला बसले होते, भरपूर जण बसले होते बरं पूजेला. आणि वा, सगळ्यात माणसं करतात ते सुरुवातीला पूजा. बघ पाणी वगैरे टाक, नैवेद्य आणलाय मी पण घरून, गाठीचा हार, फुगे वगैरे लावतात. आम्ही पण नारळ आणलाय गाईस, नारळ टाकायचं आहे. हा शंभूला अजून भक्त प्रल्हादाची गोष्ट माहितीच नाहीये, त्यामुळे होलिका दहन वगैरे हे सगळं नवीन आहे त्याच्यासाठी.
वाईस पप्पा गेलेले, आम्ही घरून जे नारळ आणले होते ते नारळ होलिकेमध्ये टाकण्यासाठी पापड आणला त्याने. आणि सगळे आहे माझ्याजवळ आहे, नैवेद्य पण आहे. मी म्हटलं यांची उदी पूजा मग आपणही करून घेऊ. आणि मंदिरात चाललेली आहे आता. चला, ती प्रदक्षिणा आता केली पण आस लागते, आस खूप डेंजर. आणि आता ती खूप छान पेटून गेलेली आहे. आमची पूजा करून झाली. सो चला, नमस्कार केला का?
रोगानुशेषानपहंति दुष्टः.
गाईस, होळी जिथे पेटवलेली असते तिथून पेटवलेल्या ठिकाणाहून आपल्याला होळी न्यायची असते आणि आपल्याकडची होळी पेटवायची असते. सो हा घेऊन जातोय. ए शंभू आबोली बघ ना, पेटवलेली नेतोय तो. तो समोर कुठे असेल त्यांचं मंडळ किंवा त्या साईडला त्यांनी पेटवलेली, तिथे घेऊन जात आहे ते. आ नाही तर काय. आणि उन्हाळ्याची चाहूल सुरू झालीच होती, पण आज काय आता होळी आहे, होळीनंतर आणखीनच चांगली चाहूल चालू होते म्हणता. गरमी चालू झालेला आहे. मात्र एवढं आहे अजून की कूलर वगैरे लावायची गरज नाही, फॅन नाही सध्या धकतोय, चालून जाईल फॅन असला तरी. मशाल घेऊन चालले बा, साठीची मशाल घेऊन चालली आणि छान वाजत गाजत जात आहे. हो, इथे आरसी बापण्याजवळ हम्मा आहे ना, त्याला ती छोटी दिसली. आणि अजून आमचा शंभू ना प्रायमरी स्टेजला गोष्टी ऐकतो, म्हणजे अजून चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, नंतर टोपीवाल्याची गोष्ट, त्यानंतर बुडबुड घागरी. त्यामुळे त्याला अजून भक्त प्रल्हाद, कृष्ण यांच्या काही गोष्टी माहितीच नाही आहे. जर त्याला होलिका दहन हे काही माहीत नाही अजून, त्याला मला एक गोष्ट सांगावी लागेल तेव्हा त्याला कळेल की भक्त प्रल्हाद काय, होलिका काय. ना शंभू, आई सांगेल तुला गोष्ट, म्हणजे तुला लक्षात येईल. कुठे जाऊ आम्ही, आम्हाला हम्मा दिसली म्हणजे आवडतं. झाला का मला नमस्कार? चला आता हे दत्तगुरु आहे, दत्तगुरूंना कर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. कसं शंभू दिसले का बाप्पा, दिसले का? अगदी धरून गेलो करतोय आज तर तू. टाकले असेल ना कोणी बघ.
हो हा, त्याला जाता आलेलो आहोत चिमुकले राम मंदिरात आणि आज देवांना छान वस्त्र आहे. हे चिमुकले मंदिर यासाठी आहे कारण इथली देव असेच लहान लहान आहे ना, म्हणून चिमुकले राम मंदिर म्हणतात. सुंदर राणी कलर, गुलाबी कलर जो म्हणता येईल त्याचे छान वस्त्र आहे आणि फुलांचे हार छान दिसत आहे ना. चिमुकले राम मंदिरातल्या इथल्या महादेवाला मी कधीच आले नाही, दुरूनच नमस्कार करत होती, पण चला आलोय तर नमस्कार करून घेऊया. हा, इथे चालली आहे सगळ्यांची रामरक्षा म्हणणं. आणि इथे मोकळी जागा आहे ना, त्याला फिरायला फिरून राहायला शंभू. आई पप्पा दोघं बघा तिकडे बसले आणि आम्ही तिघं जण इकडे बसलोय. काही सगळ्यात पहिले जी होळी दाखवली मी तुम्हाला ती भवानी मंदिराची मानाची पहिली होळी असते आणि त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात सगळीकडे होळी पेटवली जाते. त्यामुळे सगळेजण मशाल घेऊन तिथेच येत होते आणि होलिका दहनासाठी. सो होलिका दहनाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, भक्त प्रल्हादाची. आम्ही घरून आमच्या एरियात होळी पेटत नव्हती किंवा कुठे नाहीच, तर आम्ही प्रसाद नारळ वगैरे सगळं घेऊन आलो होतो. आणि भवानी मंदिराजवळच आम्ही प्रसादही अर्पण करून दिला देवाला आणि नारळही अर्पण करून दिला. सो त्यानंतर आता चिमुकलेला मंदिरात आहे ती साधारण आता आधी जी होळी होती ना ती चार चार पाच पाच दिवस टिकायची, आता रात्रभरही टिकली तरी भरपूर आहे असं म्हणतात. मोकळी जागा मिळाली आहे, पप्पा पळतील, शंभू पकडेल, खेळणं चाललंय दोघांचं. हे बा, हा आवाज दे ना मग जोलात जोलात आवाज दे ग. ओ आप्पा या हो, कसं म्हणायचं, आप्पा या हो. बाबू बाबू टायगर म्हण बरं, टायगर टायगर. आणि चॉकलेट चॉकलेट म्हण.
बाहेर आलेलो आहे तर काजलचं असतंच की खाल्ल्याशिवाय घरी जायचंच नाही.
हो नाही मग तू तोंड बंद करून ठेवणार आहेस का? तू चिकटपट्टी लावून ठेवणार आहेस का?
मी नाही म्हणणार का खायला, पण सुरुवात कोणी केली?
असं आहे का?
काजलने केली. काजल म्हणे मला खायचंय म्हणे, मग मी नाही का
मग मी म्हटल्यामुळे मी म्हटल्यामुळे आज आई पण तयार आहे पाणीपुरी खायला. हे बघा माझे केस खातोय का?
नाही नाही नाही.
काय दिली का ऑर्डर? माझी पाणीपुरी सांगितली का? दहीपुरी खाऊन जर तू शिंकली तर दोन रपाटे खाशील. तू शिंक, तुला येऊ दे दही. <laughs> आता गाडी शिंकली मी नाही म्हटलं नाही तर माझ्या दादागिरी केली तिने, तिला शिंकूच दे फक्त, नाही तिला दोन रपाटे दिले मी. हट तर पाहून घे, आली ना भाऊ आपली पाणीपुरी.
या बंड्यापासून सांभाळा बरं.
हो हो बंड्याला द्यायचे नाही आहे.
बंड्या बदमाश आहे.
सो चला, हे
मला नको.
शंभूच्या बाप्पाची दहीपुरी. बदमाश बंड्या पाहिजे ना आम्हाला एकेकाला खावं लागतं. जे आधी होतं ना खाऊ खाऊ मजा घेत घेत खा, कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही, आणि जास्त करून जे आपल्याला आवडतं ते हळूहळू खाण्याची सवय मला होती आणि आबोलीला. आता ना जे जास्त आवडतं ते इतकं लवकर खावं लागतं याच्या भीतीने. पाणीपुरी खाल्ली गेली नाही तर रमत गमत हळूहळू खातो, पण याच्यासाठी पटका पटका म्हणजे दुसऱ्याला खाता येईल. मी याला धरलं तेव्हा आता त्याचे पप्पा खातात. असा बंडे आहे आमचा बदमाश. बदमाश कोण आहे? आई आहे म्हणे. बदमाश आहे ग बाई, पाहिलं का कसा बदमाश म्हणतो मला. Thank you. काय रे वळवळ्या, कुठेही बस, इतकी वळवळ करतो, इतकी वळवळ. चालला तो कुठं टिकतच नाही, दोन मिनिटं सुद्धा टिकत नाही तो.
गाणं ना तुला मला.
चला आता पाणीपुरी खाल्ली आहे, मात्र मला आता खायची ती आलू टिक्की, त्यामुळे मी म्हटलं मला आलू टिक्की खायची आहे.
नाही म्हणाला तो मला शंभूला विचारलं तर नाही म्हणाला.
सो या तुम्ही पण. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि उद्यापासून धुलीबंधन रंगपंचमी पुढच्या पाच दिवसांनी येणार आहे. तर रंग कोरडे खेळा आणि पाण्याचा जास्त अपव्यय करू नका, पाणी सांडू नका, थोडक्यात पाणी वाचवा असं मी म्हणेल. आणि रंग खेळा, आम्ही काही जास्त खेळत नाही होळी वगैरे, सो ज्यांना आवडत असेल त्यांनी खेळा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.